रोहितच्या वयामध्ये आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
सातत्याने साहेबांचं वय काढलं जातं आणि पार्टी करून कोणीच समोरून असं थेट दादांना काउंटर करायला पुढे येत नाही.
पण तुम्हाला सांगू, actually it is so cool. मला विचाराल तर की एट्टी फोरला पण माणूस एवढा जिद्दीने लढतोय, हा खरं तर आदर्श असला पाहिजे. म्हणजे
हेच दादांची सगळ्यात मोठी अडचण आहे.
अडचण कशाची आता? अ- अडचण कशी होऊ शकते त्याची? तेव्हा अडचण कधी येते? जेव्हा आपल्याला दोघांना एकच गोष्ट हवी असते तेव्हा अडचण येते. दोघांना कुठे कुठली कुठली गोष्ट कुणालाच ती दादाला हवी आहे ती हवी. पवार साहेब has played a glorious innings. त्यांचा करिअर ग्राफ बघा ना, त्याला मी कोण आहे? मी तर खूपच लहान आहे त्या त्यांच्या ग्लोरियस करिअर बद्दल बोलायला.
हेच दादा म्हणतायत की साहेब हट्टीपणा करतायत, तर आमचा एक तुमचा असा एक प्रश्न आहे की दादांचे कोणते कोणते हट्ट साहेबांनी पण पुरवले, ते पण जरा एकदा.
ते मी कशाला सांगू? ते उभ्या महाराष्ट्राने पाहिलेले. त्याच्या वयाच्या मानाने तो बच्चा आहेच, कारण अं, दादा दादा आता सिनियर सिटीजन्स आहेत. दादा ऑलमोस्ट सिक्स्टी फाईव्ह. त्याच्यामुळे दादा माझ्यापेक्षा दहा नाही नाही आता तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे.
म्हणजे त्या अर्थाने दादांनी निवृत्ती घ्यायला हरकत नाही ना मग.
संविधानाप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान दिलं. त्या संविधानाच्या चौकटीत राजकारण आणि समाजकारण होतं. त्याच्यात वयाची अट नाही. Let me complete. तर त्याच्यामध्ये वयाची अट नाहीये. त्याच्यामुळे दादानी कधी निवृत्त व्हावा तो दादाचा वैयक्तिक प्रश्न आहे. तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. एक दुसरं, दादा माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठे आहेत. त्याच्यामुळे he sixty five, so he is senior in every sense of the word. आणि sixty five is senior citizen. साठ नंतर या देशात सिनियर सिटीजन आहेत. ते एक दुसरी मुद्दा. आणि तिसरी गोष्ट, is nothing wrong in being a senior citizen. माझा नवरा पण सिनियर सिटीजन आहे. He is also sixty यार. ऐसा मत करो, माझा नवरा हे पण आहे सिक्स्टी यार.
त्याच न्यायाने दादा साहेबांना म्हणतात रिटायर व्हा, मग त्याच न्यायाने तुम्ही दादांना म्हणणार का आता रिटायर व्हा?
नाही नाही पण माझं माझं नाही नाही मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करतच नाही. मी माझं माझं आयुष्य जगते. आणि तिसरं, तुम्ही बच्चा म्हणला म्हणून, which is a fact की दादा हा काकाच्या अधिकाराने त्याला बच्चा म्हणला. त्याच्यामुळे तो अधिकार दादाला आहे काका म्हणून. एक पण एक ऑब्झर्वेशन मी तुम्हाला सांगते की म्हणजे it's it's an interesting fact की रोहितच्या वयामध्ये आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.